ए चल चला साहेब, चला चला. सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज.
त्याचा परिणाम नावडे जन धन माता. आपण का भक्त नाही? हे सर्व आपण नावडे जनधन आपल्याला आवडे.
ये ये, चल चल लवकर.
माऊली येतो.
खाली वाकायचं, वरून नाही टाकायचं, खाली वाक, खाली वाक. व्हेरी गुड. परत एकदा, अजून थोडं घ्या ना. ओके, अजून इकडे हात जोडून विचार म्हणा, माऊली काय घ्यायचं? इकडे पुढं बाबांना विचार, विचार हात जोडून. ए भात घे रे.
महाराज, भात वाढा त्यांना, भात वाढा.
ओके.
अन्न अन्न त्याजवळ भात वाढेल ना.
विचार सगळ्यांना.
इकडे भाताचं घे, हे भाताचं घे.
आज त्र्यंबकेश्वर येथील निवृत्ती महाराजांची पालखी पंढरपूर येथून वापस जाताना आमच्या इथं द- एकोणीसशे साठ सालापासून आमचे वडील ही दिंडी रिटर्न येताना जेवू घालत होते. तीच परंपरा आमचे वडील जाऊन आता तीन चार वर्ष झाले तरी तीच परंपरा आम्ही ठाणगे बंधूंनी, आम्ही तिघा बंधूंनी ही परंपरा अजूनही कायम ठेवलेली आहे आणि इथून पुढे पण कायम राहणार आहे. पहिले हजार ते दीड हजार लोक रिटर्न जाताना यायचे, आता फक्त दोन तीनशेच लोक येतात, परंतु ती परंपरा आम्ही अजूनही चालू ठेवलेली आहे. ही दिंडी सिद्धिबागेत उतरते आणि तिथनं वारकरी सगळे या ठिकाणी जेवायला येत असतात.
किती वर्ष वडिलांनी सेवा केली?
जवळ कमी ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी वर्ष त्यांनी सेवा केली आहे.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.